ए देवा तुझ्या दारी आलो.
नाथ प्रतिष्ठान परळी वैजनाथ आयोजित श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सव 2022. नवा उत्साह, नवा हर्ष, जल्लोषाचे 17वे वर्ष. श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सव 2022 म्हणजे परळीकरांसाठी कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. दररोज संध्याकाळी 7 वाजता मोंढा मैदान, परळी वैजनाथ. निमंत्रक आहेत आमदार धनंजय मुंडे, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा संस्थापक अध्यक्ष नाथ प्रतिष्ठान. चला, दिनांक 31 ऑगस्ट रोजी गणरायाचे स्वागत जल्लोषात करूया. हा गणेशोत्सव आनंदाने साजरा करूया. दिनांक 31 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर. नाथ प्रतिष्ठान परळी वैजनाथ आयोजित श्री वैद्यनाथ सार्वजनिक गणेश महोत्सव 2